ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात क्षमतेपेक्षा अधिक वाघ आहेत. त्यातच आता पर्यटनाचा भार वाढत चालल्याने वाघ चक्क जंगलाबाहेर यायला लागले आहेत. ताडोबालगत चंद्रपूर मूल राष्ट्रीय महामार्गावर 3 बछड्यांसह वाघीण रस्ता ओलांडत असताना भरधाव येणाऱ्या आणि वाघीण दिसताच थांबलेल्या वाहनामुळे वाघीण आणि बछड्यांची ताटातूट झाली. संतप्त झालेल्या वाघिणीने या वाहनांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. वन्यजीव प्रेमींनी परिस्थिती हाताळली आणि वाघिणीला तिच्या बछड्यांना सुरक्षित नेता आले.
लवकर घे, लवकर.
माझा मोबाईल आहे.
अंदर आ जाओ, खुला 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 गाड़ी.
तो खातीरला तो कावेरला वाघ आहे बरं.
गाडीमध्ये घुसा पटकन.
आ जाओ सामने से आ जाओ.
तिकडे तिकडे तिकडे.
मागून ये ना, मागून ये.
मागून मागच्या ह्याच्यात.
दरवाजा दरवाजा दरवाजा.
लावून दरवाजा लाव विचार.
दरवाजा लाव.
अरे भाऊ, पहिले दरवाजा लावा ना की.
बहुत बढिया दर्शन, बहुत बढिया दर्शन.
काय चढला आहे? कुठं गेला?
हे इथं, हे इकडे बाजूला आपल्या.
हे इथं.
हे हे.
सर जो व्हिडिओ शूटिंग है.
सुधरला नाही का?
थोडं समोर जा, समोर जा, समोर जा, समोर.